तुम्ही मॅट्रिकवाल्याला बी अभ्यास द्या आणि मला बी अभ्यास द्या, मी त्याला जमूनच देणार नाही. एक पाव पाव, बे पाव अर्धा, तीन पाव पाव, चार पाव एक, पाच पाव सव्वा, सहा पाव दीड, सात पाव पावणे दोन, आठ पाव दोन, नऊ पाव सव्वा दोन, 10 पाव अडीच. कोणी एक भुलली नारी, एक भुलली नारी, एकीचा गोरस घ्या मनोहारी, एकीचा गोरस घ्या मनोहारी, देखला डोळा बैसला मनी, बैसला मनी. उद्या भिकारी चालतो तर हरकत नाही, 100 माणसाला ना त्याला जेवण खावण करायचं मग करायचं. डोईवर घागर हातामध्ये जारी, वेणीच गेली सुटून, काना रे माझी घागर गेली फुटून, काना रे माझी घागर गेली फुटून. हळद बिळद लागते, नवरी पळून जाते. मग त्यांनी आपल्या आई घालायची पहिलीच सांगायचं, माझा प्रेम आहे, हा माझा प्रेम आहे, माझं काय तुम्ही लग्न करू नका, कशाला बापू खर्चात पडून. साखरेला गुळ ऐकत नाही.
हां,
पहिल्यापासूनच गुळ आहे. आम्ही कसं डॅफाच्या डॅफा आणायचो पुण्याहून.
डेपा खायचा अख्खा तुम्ही.
त्या दिवशी सायकली आणल्या ना, ह्या चालका भरल्या, आईला आता काय करायचं.
सायकलवर पंढरपूरला?
पंढरपूर 10 रुपये, 15 दिवसांनी मागून आलो आम्ही. पण इष्ट साहेब पुढारी होता मला.
मग ती पूर्ण जागेपर्यंत.
नाका डोळ्या दूर निराव, नाका डोळ्या दूर निराव, नाशिवंत देह नाशिवंत देह जाणार सकळ, ऐसा खातो काळ सावधान. चोक चार सांग.
काय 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 मला कळ.
किती चोक चार?
किती चौक चार म्हणजे फोरचा टेबल.
फोरचं होय, फोर ते असं मराठीत म्हणायचं होय.
हा,
मराठीत नाही येणार मला.
मराठी नाही,
मराठीत नाही येणार.
किती चौक चार?
किती चोक चार?
नमस्कार, मी तुमचा सहप्रवासी मिलिंद भोसले तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. कर्यात मावळ आणि खेडेबारे मावळ यांच्या अगदी सीमेवर वसलेल्या किल्ले सिंहगडाच्या डोंगर रांगेत वसलेलं एक छोटंसं गाव कोंडगाव. पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्यात असलेलं हे कोंडगाव बऱ्याच लोकांना अपरिचित असेल. पुणे शहरापासून जेमतेम तासाभराच्या अंतरावर असलेलं हे छोटंसं खेडं. या ऐतिहासिक ठिकाणी स्वातंत्र्यापूर्वी 3 वर्ष म्हणजेच सुमारे 80 वर्षापूर्वी एक अनमोल रत्न जन्माला आले आणि ते म्हणजे हां.
ज्ञानोबा शिवलाजी दारवटकर.
अगदी लहानपणापासून संप्रदायाची आवड असलेल्या ह्या अवलियाला लष्करात जायचं होतं, परंतु केवळ 2 पौंड वजन कमी भरल्यामुळं त्यांचं हे स्वप्न पूर्ण होऊ शकलं नाही. गवळण, भजन, कीर्तन हे अगदी आवडीचे विषय. आजही कितीतरी चाली अगदी तोंडपाठ आहेत. पाचवीपर्यंत शिक्षण झालेल्या या बाबांचं असं म्हणणं आहे की मॅट्रिक पास झालेल्या माणसाला सुद्धा हिशोबात मी ऐकणार नाही. मला सुद्धा आश्चर्य वाटलं जेव्हा त्यांनी मला पावकी, निमकी, दिडकी अगदी खडाखडा बोलून दाखवल्या. अशा ह्या ज्ञानी हिऱ्याच्या सहवासात आपलं जीवन उजळून घेण्याचं भाग्य मला लाभलं. बाबांची भेट घ्यायला गावात गेलो तेव्हा समजलं की ते रानात गेले आहेत. शोध घेत घेत त्यांच्यापर्यंत पोचलो. थोडा वेळ ओळख सांगण्यात गेला आणि मग सुरू झाली खरी मैफिल. ओळखलं का आम्हाला? ओळखलं का?
नाही नाही.
आम्ही इंजरचे.
हा इंजिनियरची.
इंजरचे. हा. जवळच्या नातेवाईकांची ओळख सांगितल्यानंतर मात्र बाबांना अधिकच बरं वाटलं. या जुन्या लोकांची हीच तर खरी खासियत असते. गरज असते ती फक्त एक धागा जुळण्याची. वय किती तुमचं?
78.
78.
हां.
आणि शाळा बिळा शिकलाय का?
हां, पाचवी.
शाळा शिकलाय? पाचवी.
हां, पण मॅट्रिकवाल्याला नाही जमून देणार. मनातल्या मनात निम निम खाली करून आणणार सगळं अभ्यास.
एखाद्या मंगल कार्याची सुरुवात गणेश वंदना करून करतात ना, तसं काहीसं घडलं आणि आजच्या मैफिलीची सुरुवात झाली.
घागर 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 काना रे माझी घागर गेली फुटून, काना रे माझी घागर गेली फुटून. डोईवर घागर हातामध्ये झारी, डोईवर घागर हातामध्ये झारी, वेणीच गेली सुटून, काना रे माझी घागर गेली फुटून, काना रे माझी घागर गेली फुटून. भीतीआड चढोनी आला माझ्या जवळी, भीतीआड चढोनी आला माझ्या जवळी, नानीचं नाते जपून, काना रे माझी घागर गेली फुटून, काना रे माझी घागर गेली फुटून.
श्याम सुंदर हाती मनोहार, श्याम सुंदर हाती मनोहार, भारत घ्यावा लुटून कान्हा रे माझी घागर गेली फुटून, कान्हा रे माझी घागर गेली फुटून.
अगदी शालेय जीवनापासून संप्रदायाची आवड असल्याने आचरणसुद्धा चांगलेच असले पाहिजे असं त्यांचं मत आहे आणि याच भक्तिमार्गाने त्यांचा प्रवास चालू आहे.
झगडे गुरुजी होते, झगडे गुरुजी, त्यांचे तो पेटी बिटी वाजला मास्तर होता खामगावला.
हां. हां.
तेव्हापासून जे आम्ही शिकलो तर मग परत गावाला जायचो भजनाला, ह्याला त्याला सगळ्याला आपला नाद असतो.
हां.
सुपारीचं खांड खात नाही, पण दारोड जर एखादा आला पोरगा असू नाही तर भाव असून, आपलं मस्त तुम्ही मटण खा, मासे खा, फक्त दारू पिऊ नका, संगत धरू नका.
हां. हे तुम्ही लाखातलं बोललो.
हां, नाही ना, पहिल्यापासून
हे तुम्ही लाखातलं बोललो. तुम्हाला ह्या अभंगाची किंवा गवळणीची ह्याची आवड म्हणजे लहानपणापासूनच होती?
लहानपणापासूनच. आमचं जोडीदार होतं ना, ते आमच्या देवळाला भजन करायचो ना, त्यांच्या नादाने जाऊन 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 शिकलो आपण सगळं.
हां. हं. हां.
कुठेही गेलो तरी आपण लाजत नाही.
हां. पण तुमचं मला हे पटलं की दारुड्याला ह्याला उभास करायचा नाही.
नाही नाही, मग लोक असू नाही तर भाव असू, आपल्याला ते पटत नाही.
पटतच नाही.
तुम्ही मटण खा, मासे खा, फक्त ह्या मान ह्या माळाला मानले, आपण माळ घालतो गळ्यात, ह्याला लय मान, कुठेही तुम्ही जा, पण लोकांना कळत नाही ते.
हां. हां.
आता माझ्या कमी कमी 28 म्हैस होती, पण मी कमी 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 करी आणल्या.
हां.
कामवाले लागतो, दिवस लागतो घालवायला, 1 मिनिट लागतं. तुम्ही आता तिथून इकडं का आला?
मी त्या मला म्हणल्या की त्यांच्या खिशामध्ये ना तुम्हाला एक
हरिपाठ.
बस ह्या एका गोष्टी मी आलो. मला फक्त म्हणलं की त्यांच्या खिशामध्ये तुला काहीतरी गावणार आहे, फक्त बघा की खिशात काय आहे, मग तुम्हाला कळेल माणूस कसा आहे तो.
हे काय हरिपाठ आहे?
आता तुमचं 78 वय आहे, तुम्ही म्हणताय मला सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही आणि एकच नाद होता की गवळण, भजन आणि कीर्तन.
हां, नाही ना, हां कीर्तन काय काय पाहिजे?
अजून काय पाहिजे माणसाला?
बाहेर गावाला लोक म्हणतात, आयला आमच्या गावाला गेलो चहाचं पाणी नाही. तूच रांडायचं कधी कोणाच्या चहाला चहा पाडला नाही म्हणजे आपण कसं काय? तुम्ही जर आता आला आणि तुम्हाला बसायला नाही दिलं, पाणी नाही दिलं, तर तुमच्या इकडे आलो आम्हाला तुम्ही देणार का? आमची सून येण्याची काही का होईना, कोणी कातकरी वडारी सांभारी कोणी त्याला चहाचं पाणी देणार, चहा नाही दिलं तर साखर देणार, तसं जाणार.
हम्म.
आपल्या संग काय येणार? 100 म्हशी बाळा आणि 50 बंगले घ्या, काही संघ येणार नाही.
हां, हे बरोबर आहे. तुमची सगळ्यात आवडती गवळण किंवा एखादी चाल कुठली आहे?
कोणी एक भुलली नारी, एक भुलली नारी, कोणी एक भुलली नारी, एक भुलली नारी, एकीचा गोरस घ्या मनोहारी, एकीचा गोरस घ्या मनोहारी, देखला डोळा बैसला मनी, बैसला मनी, आपण असे विसर बोळा, विसर भोळा, गोविंद काळा कवतुक, गोविंद काळा कवतुक, गोविंद काळा कवतुक, गोविंद काळा कवतुक, देखला डोळा बैसला मनी, बैसला मनी. तुका म्हणे हास जन, म्हणे हास जन, तुका म्हणे हास जन, म्हणे हास्य जन. नाही तन तया ठाई, नाही तन तया ठाई, नाही तन तया ठाई, नाही तन तया ठाई, देखला डोळा बैसला मनी, बैसला मनी.
कौतुक वाटतं की आता तुमचं 78-80 वय आणि मग हे सगळं तुमच्या डोक्यात राहतं कसं काय?
राहणार
मग अशी तुम्ही गवळण म्हणलाव न चुकता न थांबता एकदम चालू, आता पण म्हणलाव आडखळ अजिबात आडखळलं नाही, मग ते कसं काय मग?
नाही नाही नाही. पाटांतर आहे सगळं, पाटांतर आहे.
म्हणजे तुमचं जुना
संध्याकाळी झोपताळे ना अभंग म्हणायचा, देवांची नावं घ्यायची, परत गवळण एक म्हणायची, अभंग म्हणायचा आणि देवांचे नावं घेऊन मग चौकात झोपायचं. मग का आलं किंवा सकाळचं आपला हरिपाठ वाचित बसायचं पार.
अजून चष्मा नाही काय नाही?
नाही नाही नाही, कसं जास्त नाही.
मग हे कशामुळं, तुमच्या आहारामुळं काय?
आराम.
पहिलं काय तुम्हाला खायला होतं मग?
पहिलं पहिलं तूप बीप होतं, आता सुद्धा आहे ना तूप बीप घरी, आपण नाही खात.
हां.
मग दूध मात्र संध्याकाळचं झोपताळ पावशेर अर्धाशेर पिणार आणि सकाळची भाकर कुस करून खायची, त्यात गुळबीळ साखर बिखर घ्यायची आणि मग खायची, मग नाश्ता केला की मग म्हशी सोडायच्या.
हां. गुळ साखर का?
हां, गुळ साखरेला गुळ ऐकत नाही.
हां.
पहिल्यापासूनच गुळ आम्ही खायचो, डेफाच्या डेफा आणायचो पुण्याहून.
डेपा खायचा अख्खा तुम्ही?
नाही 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 नाही, मग घरी आणलं की तेव्हा साखर मिळायची नाही.
हां.
चहा गुळाचा, गुळाचाही तुम्ही चहा प्या आणि साखरेचाही चहा, गुळाचा चहा ऐकतच नाही.
बाबांच्या चालण्या बोलण्यात जो रुबाब आहे ना, तसाच त्यांच्या पेहरावात सुद्धा असतो. आणि घर बांधताना सुद्धा त्यांनी याच पद्धतीने बांधलं आहे, म्हणजे अगदी तालेवार.
60 लांबी, 60 रुंदी, 5 घाय, 3 संडास, 3 वऱ्या, जात उखाळ सारवाय काही ठेवलं नाही अजिबात.
हां.
आणि पुण्याला जर गेलो ना तर कोण नाही म्हणणार हो गवळी. इस्त्रीशिवाय 8 पाहिजे, मग 8 शर्ट आणि बारीक घडीची टोपी, बस झालं गेलं ना टोपी घालायला लागते.
हां.
कीर्तन उभं राहिलं ना टोपी घालायला लागते, ते मोठ्या टोप्या घालीत नाही, बारीक टपल्यापासून टोप्या आणलेल्या आहेत मी.
हां.
अक्षी भजन बिजन सगळं अक्षी तिथलंच असतं.
पावकी, निमकी, दिडकी म्हणजे नक्की काय असं जर आजकालच्या मुलांना विचारलं तर खरंच त्यांना या शब्दांचा अर्थ तरी सांगता येईल का हो? पाचवीपर्यंत शिक्षण झालेल्या बाबांची हिशोब करण्यात कुणीच बरोबरी करू शकणार नाहीत. किंबहुना पदवीधर माणसाला सुद्धा ते ऐकणार नाहीत एवढी तल्लख बुद्धी.
आईला. तुम्ही मॅट्रिकवाल्याला बी अभ्यास द्या आणि मला बी अभ्यास द्या, मी त्याला जमूनच देणार नाही.
तुमच्या ती दिडकी पावकी नेमकी होती का?
हां, नेमकी पावकी होती. एक पाव पाव बे पाव अर्धा तीन पाव पाव चार पाव एक पाच पाव सव्वा सहा पाव दीड सात पाव पावणे दोन आठ पाव दोन नऊ पाव सव्वा दोन दहा पाव अडीच.
तोंडपाठ सगळं ते पुढं
हां, 31 पाव पावणे आठ 32 पाव आठ 33 पाव सगळी नेमकी येते मला. <laughs> सांगतो ना, मॅट्रिकवाल्याला मी जमून देणार नाही.
आतापर्यंत मी ना बेचं पाडव ऐकलं, 11चा पार 25चा पाडापर्यंत पाठ झालं.
हे पावकी म्हणलेले 11 पाव पावणे तीन 12 पाव तीन 13 पाव सव्वा तीन 14 पाव साडेतीन 15 पाव पावणे चार 16 पाव चार 17 पाव सव्वा चार आठ बे एक बे बे चार बे त्रिक सहा बे चौक आठ बे पंचे दहा बे एक 12 बे सात 14 बे आठ 16 बे नऊ 18 बे दहा 20.
कितीपर्यंत पाठत असं?
ते काय काय चुकत आहे.
केवळ शाळेतच नाही तर इतरही गोष्टीत तेवढंच प्रावीण्य मिळवलेलं आहे. कोणतंही शास्त्रीय ज्ञान नसताना केवळ एक आवड म्हणून गाणं शिकले आणि तेच त्यांच्या जगण्याचं साधन बनलं. आजही तेवढंच मन लावून गाणी म्हणतात.
रडते माझे बाळताने, रडते माझे बाळताने, समजावी तारायना रायना रायना, समजावी तारायना रायना रायना, रडते माझे बाळताने. नाना पारी समजाविते मागितले खाय देते, नाना परी समजाविते मागितले खाया देते, थोपटून निजाविता परिउगा राहीना, थोपटून निजाविता परिउगा राहीना, रडते माझे बाळताने, रडते माझे बाळताने.
पण बाबा आता ही आजकालची पिढी अभंग गवळण किंवा बघ जास्त रमत नाही.
नाही नाही नाही.
मग काय सांगा त्यांना?
<laughs> नुसतं मोबाईल, नुसतं मोबाईल, हे मोबाईल बसून ना बेकार खून होईन. तुम्हाला मारायचं असलं मला, मी तुम्हाला फोन केला तुम्ही माझ्याजवळ येणार, माझ्या मनात काय ते तुम्हाला काय माहिती आहे. तो मोबाईलचं सुद्धा बेकार, टीव्हीनी बेकार, सगळं बेकारच.
पिढी बिघडली म्हणायचं,
नाही का? टीव्हीने बिघडली का नाही?
बिघडली ना.
आज लग्न ठरतंय, ठरलं, हळद बिळद लागते, नवरी पडून जाते. मग तिने तर आपल्या आई घालायची पहिलीच सांगायचं माझा प्रेम आहे, हा माझा प्रेम आहे, माझं काय तुम्ही लग्न करू नका, कशाला बापू खर्चात पडून.
हो, खर्च परवडला पण त्याची मान कापली त्याचा काय चार लोकात.
नाही नाही, ते बेकार.
ह्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाला मिलिटरीमध्ये जाऊन देशसेवा करण्याची अगदी मनापासून इच्छा होती. तशी तयारी पण केली, पण मग असं काय झालं ज्यामुळे त्यांचं हे स्वप्न पूर्ण होऊ शकलं नाही?
2 पाऊंड कमी बसलो मिलिटरीत. आम्ही संघच गेलतो भाऊ, पण मिलिटरी
हो का?
कोरेगाव पार्क या रोडा सगळं पुणे हा भरती व्हायला गेलतो ना.
मग तुम्ही भरती व्हायला गेलता होय? मग
आमचे वडील पहिला आम्हाला घेऊन गेले होते. 2 पाऊंड कमी बसलो, तो 105 बसला आणि मी 103 बसलो.
मग तुमचा
रगड केळं खाली, पण नाही जमलं.
वाईट वाटलं असेल तेव्हा तुम्हाला? वाईट वाटलं कारण एवढी तयारी करून आपण
हां, आता काय करायचं वाईट वाटून? हां, मुंबईला लोक जायचे तर गावाच्या खाली लोक मुंबईवाल्याला घालवायची 10-15. आता काय मुंबई की शेती.
मुंबई की ते.
हां हां,
एखादा अनोळखी माणूस असो वा वाटेनं जाणारा वाटसरू, कुणालाही रिकाम्या पोटी कधी पाठवायचं नाही. भले आपण दोन घास कमी खाऊ, पण कुणालाही उपाशी राहू द्यायचं नाही. संस्कार संस्कार म्हणतात ते ह्यापेक्षा काही वेगळे असतात का?
100 माणसं आज आली ना, उद्या नाही खायला मिळलं तरी हरकत नाही, पण 100 माणसं ती वाटेलच लावायची.
हां.
उद्या भिकारी का व्हायना, पण आलेली ती सोडायची नाही त्यांना जेवण खावांचे. मग असा त्याचा अर्थ येतो.
अच्छा. नाही नाही नाही, आता मी जर म्हणलं ना, मी ग्रॅज्युएट झालोय, पदवीधर झालोय किंवा BA झालोय, BCom झालोय, पण तुमच्या इतकं ज्ञान नाही आम्हाला.
नाही तर काय
हा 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 हा, एका मिनिटात कळली तुमची ती पावकी मला मागाशी तुम्ही दाखवली वाचून ना, ही मी तर का ऐकली पण नव्हती, ती यायची पण नाही.
नाही, सगळे पाठ होते आपले, पण आता काय इसरते ते सगळी पहिल्यापासूनच. अभंग सुद्धा एखाद्याने मांडला ना तर पाठ करून ठेवायचा बरोबर. क्षणोक्षणी हाती करावा विचार, करा पार भावशुद्ध नाशिवंत दे दानार सकळ, ऐसा खातो काळ सावधान, संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थ. तुका म्हणे हिये, तुका म्हणे हिये लोकीचा व्यवहार, तुका म्हणे हिये, तुका म्हणे हिये लोकीचा व्यवहार. नाका डोळ्या दूरभर निराव, नाका डोळ्या धुरभर निराव, नाशिवंत देह, नाशिवंत देह दानार सकळ. ऐसा खातो काळ सावधान, ऐसा खातो काळ सावधान, ऐसा खातो काळ सावधान, नाशिवंत देह, नाशिवंत देह जाणार सकळ.
भजनातसुद्धा ना बारीक आवाज ह्याच्यात म्हणलं ना ते आपल्याला पटत नाही.
हां.
भजन म्हणजे ठासूनच व्हायला पाहिजे, नाही तर ते हे मना ते पटत नाही.
बरोबर झालं पाहिजे.
जिथलं तिथंच अशी वळण पाहिजे.
आता माझा असा प्रश्न गमतीचा आहे, मग तुम्ही त्या तमाशा वाचून लय लांब असता ना बाबा.
हां, नाही तमाशे बी बघितले म्हणजे पोरं आम्ही हे तर रात्रीचं नाही तमाशा बघायचो, दिवसा असं आपलं गुरंढोरं सगळे बागून 10:30 बघ नाही का लागतो जातं तमाशा त्या टायमाला जायचं.
बघ.
रात्रीचा काय कधी तमाशा बघितला नाही.
प्रत्येक माणूस हा वेगळा असतो आणि तो आपल्याला काही ना काही शिकवून जातो. भले तो मोठा असो वा एखादं लहान मूल, त्याच्याकडून सुद्धा बरंच काही शिकण्यासारखं असतं असा बाबांना विश्वास वाटतो.
एवढं एवढं पोरगाचं सांगितलं ऐकायला पाहिजे का, त्याचं ज्ञान घ्यायला पाहिजे. मग आपण काय म्हणतो काय त्याला कळतं नाही, त्याचंसुद्धा ऐकलं सुद्धा काम होते माणसाचं. पण ते आपण काय म्हणतो काय त्याच्या बारकी पोर याचं नाही, मोठ्या माणसांना ऐकू पण बारकी पोरगाचं एका ऐकावं.
अच्छा, म्हणजे त्याकडून पण आपल्याला चार गोष्टी शिकायला मिळत्या.
हां, दारुड्या असं समोर येत नाही काय काय ह्या अख्ख्या खोऱ्यात.
हां,
आपल्याला तर लय राग आहे, त्यांना माहिती की ह्याला तर लय राग आहे. म्हणजे येळाला माहिती उद्या सांगतो ना, उद्या भिकारी चालतो तर हरकत नाही. 100 माणसांना त्याला जेवण खावण करायचं मग करायचंच, उद्या भिकारी का व्हायना, उद्याची बातमी, पण भिकारी होऊन देतच नाही देव आपल्याला.
करायचंच. ते बघतोय वरून.
परमेश्वर देतोयच तो. एका मला आमच्या खिशात 10 पैसे नसतात पिंडाला व्हायला एखाद्या, मग ते असलं ना की लाखाने पैसे असतात, पण पैसे जवळ ठेवीत नाही.
या किल्ल्याच्या पायथ्याशी तुमचं घर आहे, म्हणजे काहीतरी महाराजांचा वारसा तुम्हाला लाभला असणार आहे म्हणून तेवढं ज्ञान आहे ना.
त्या टाकीत जर 5 रुपये टाकले तर दिसणार त्या टाकीत, पाण्याच्या टाकीत केलेवल्या.
म्हणजे कुठल्या? हां
तुम्ही 5 रुपये टाकले ना बंद तर तुम्हाला दिसणार वरून निवड सक पाणी अक्षय.
हां हां, मग उगाच एवढी बुद्धिमत्ता आहे
<laughs> आता ते परमेश्वराची काय
तर काहीतरी असणार ना. आपण कसं म्हणतो की बाबा गुण ना वाण लागतोच आहे.
गुण हा गुंडावाला लागतो. सायकल आम्ही पंढरपूर गाणगापूर केले, 10 रुपये 10 रुपये इष्ट साहेब आम्हाला पुढारी, 50 माणूस होतो आम्ही. सायकली नव्या घेतल्या 10 रुपये पाड बोगमी चिंचे तांब्याचे पडले मला बोगमीचं दुकान होतं, 10-10 रुपये सायकल. पण इष्टूर सुद्धा सामग्री सगळं पहिल्या दिवशी सायकली आणल्या ना, ह्या चालका भरल्या. आयला आता काय करायचं, पंढरपूर 10 रुपये 15 दिवसांनी मागून आलो आम्ही.
सायकलवर पंढरपूरला.
पण मी इष्ट साहेब पुढारी होता आम्हाला. तिकून येताना रात्र दिवसा प्रवेश नाही केला, रात्रीचा प्रवेश केला. एक एक माळ वलांता वलांता नाकाच नळ यायचं, काहीचं पांडल तुटायचं, काहीची चैन तुटायची, काय शिटांना आम्ही गाद्या केल्या होत्या बसायला.
पण त्या काळात तुम्ही लय डेअरिंग केली म्हणायचं, एवढी
हा, ते
ताकद लागते त्याला, एवढं धारिष्ट पण लागतंय हो.
ताकद लागते. जेव्हा बसलं ना तर हात टाकून उठायचे आणि बसायचे बी हात टेकून. एकदा चालतं झालं ना मग काय ना.
आता तुमच्या खिशामध्ये कायम हरिपाठ असतोय.
हा, काय काय
अशी तुम्हाला त्याची काय शक्ती वाटते का? माझ्याजवळ काहीतरी आहे असं वाटतं का नाही? मी
काय वाटलं मग हा मग म्हणलं नाही ना तर ते हे होते. जरी पुण्याला गेला काही सरला आल्यावर वाचायचा, नाही तर मग सकाळचं मशीन वाचायचं.
कॉन्व्हेंटचं आणि इंग्लिश मीडियमचं शिक्षण खरंच तेवढं दर्जेदार असतं का, असा प्रश्न मनात येतो जेव्हा बाबांनी विचारलेल्या एका साध्या गणिताच्या प्रश्नापुढे आजकालची पिढी निरुत्तर होते.
चोक चार सांग.
काय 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 मला कळ.
किती चोक चार?
किती चौक चार?
म्हणजे
म्हणजे फोरचा टेबल.
फोरचं होय, फोरचं होय. ते असं मराठीत म्हणायचं होय.
हा.
मराठीत नाही येणार मला.
मराठी नाही.
इंग्लिश मध्ये.
मराठीत नाही येणार.
किती चौक चार?
किती चोक चार?
4 4.
उजळणी.
एकच असन, एकच ना.
हा हा, बरोबर आहे.
4 4.
एक एक चोक चार.
एक चौक चार. तू पण चुकलीस. एक चौक चार. मंडळी, मोटिवेशनल स्पीच, पॉझिटिव्ह थिंकिंग आणि काउन्सिलिंग यासारख्या कोणत्याच कन्सेप्ट जेव्हा अस्तित्वात नव्हत्या त्या काळात जन्माला आलेली ही पिढी, जिला केवळ अनुभवातून जीवनाचं गमक समजलं, आज कुठंतरी विसरत चाललेल्या गवळणी, भजनं किंवा इतर लोकगीतं जे जीवनाचं तत्त्वज्ञान शिकवून जातात, पुन्हा एकदा त्यांचा जागर करण्याची वेळ आत्ता आली आहे. मावळाच्या ह्या पवित्र मातीत जन्माला आलेल्या अशा हिऱ्याचा ज्ञानरूपी प्रकाश जगाच्या कानाकोपऱ्यात पोचण्याची गरज आहे.